नमस्कार, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe. भावांनो, आज आपण बैलपोळा निमित्त असा खतरनाक बॅनर एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जी काही PSD file, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. सर्वप्रथम फोटोशॉप ॲप्लिकेशन सर्वप्रथम आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आपण मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. मटेरियल ज्या फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ते फोल्डर सर्वप्रथम ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर प्रथम आपण PSD file add करणार आहोत. PSD file add करण्यासाठी सर्वप्रथम फोल्डरमध्ये जाणार आहोत. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ते फोल्डरमधून सिम्पली डबल क्लिक PSD फाईलवर करायचं आहे. PSD फाईलवर डबल क्लिक केल्यावरती थोडी लोडिंग होईल. लोडिंग झाल्यानंतर आजची काही PSD file ती सर्वप्रथम ओपन होईल. ओपन झाल्यानंतर अशा काहीशा पद्धतीने तुम्हाला PSD file दिसन. PSD file दिसल्यानंतर सर्वप्रथम आपण बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे. बॅकग्राऊंडवर आपण बैलपोळा निमित्त बैलाचा PNG add केलेला आहे. बैलाचा PNG add केल्यानंतर त्याला सर्वप्रथम आपण शॅडो मारलेली आहे पायांवर. अशा पद्धतीने शॅडो पायावर मारलेली आहे. अशा पद्धतीने ही कशी मारायची हे आता आपण बघणार आहोत. सर्वप्रथम बैलाचा PNG घ्यायचा. बैलाचा PNG घेतल्यानंतर त्या सिम्पली कंट्रोल जी करायचं. कंट्रोल जी केल्यानंतर तो डुप्लिकेट होईल. डुप्लिकेट झाल्यानंतर खालची PNG आहे, खालच्या PNGला राईट क्लिक करून ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन कलर ओव्हरलेवर जाऊन कलर ओव्हरलेवर गेलो त्याला ब्लॅक कलर द्यायचा. ब्लॅक कलर दिल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तिला रेस्टराईज करून घ्यायचं आहे. राईट क्लिक करून रेस्टराईज केल्यानंतर ती अशा पद्धतीने दिसल. अशा पद्धतीने दिसन. दिसल्यानंतर ती सर्वप्रथम आपल्या कंट्रोल प्लस बटन दाबून धरायचं आहे. कंट्रोल प्लस बटन दाबून धरल्यानंतर मधला बिंदू आहे तो ड्रॅग अँड ड्रॉप करून असा खाली ओढायचा आहे. खाली ओढल्यानंतर बैलाच्या मधोमध घ्यायचा आहे. घेतल्यानंतर सोडून द्यायचा आहे. ओके म्हणायचं आहे. ओके म्हणल्यानंतर त्याची ऑपेसिटी थोडी कमी करायची आहे. ऑपेसिटी 20 21च्या आसपास ठेवून द्यायचे आहे. 21च्या 20 21 21च्या आसपास ठेवले. परत फिल्टरमध्ये जाऊन त्याला ब्लर ऑप्शनवर जाऊन गॉशियन ब्लर द्यायचा आहे. गॉशियन ब्लर 9.8 आपल्याला ठेवायचा आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर ती आपल्याला शॅडो येऊन जाईल पायावर, पायाखाली. पायाखाली शॅडो आल्यानंतर अशा पद्धतीने आपण आज शॅडो क्रिएट केलेले आहे. केल्यानंतर शॅडो क्रिएट केलेले आहे. शॅडो क्रिएट केल्यानंतर त्याच्यावर आपण एक ब्रश घेतलेला आहे. ब्रश घेतल्यानंतर त्याला सॉफ्ट लाईट इफेक्ट दिलेला आहे. सॉफ्ट लाईट इफेक्ट दिल्यानंतर दुसरी PNG वर घेतली आहे bail Pola. bail Pola त्याला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर ती PNG आपल्याला अशा पद्धतीने दिसून जाईल. त्याच्यावर आपण बैलपोळा नाव टाकलेलं आहे. बैलपोळा नावाला आपण इनर शॅडो ड्रॉप शॅडो दिलेले आहे. इनर शॅडो ड्रॉप शॅडो आपण इथून देऊ शकतो या पद्धतीने. त्याच्यानंतर पुढं आपण बैलपोळाचं निमित्त असून आपण टेक्स्ट टाकलेला आहे. निमित्त सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा असा टेक्स्ट टाकलेला आहे. यो फॉन्ट आहे पॉपिन फॉन्ट, आपल्याला गुगलवर भेटून जाईल पॉपिन फॉन्ट, तो आपण ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली मी दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून आपल्या फोटोशॉपमध्ये घेऊ शकता. त्यानंतर आपण पट्टी दिलेली आहे अशा पद्धतीने. जर तुम्हाला इथं फोटो चेंज करायचा असेल फोटो चेंज करू शकता, नावसुद्धा चेंज करू शकतात अशा पद्धतीने. सिम्पली आपलं नाव टाकायचं इथं, जे काय नाव असेल ते नाव टाकायचं आहे पट्टीवर. पट्टीसुद्धा हाईड करता येईल, सगळ्या पट्ट्या हाईड करता येईल. हाईड केल्यानंतर आपला लोगो टाकायचा आहे. लोगो टाकायचा आहे. लोगो टाकल्यानंतर साईडनं आपण फॉग ब्रश मारलेला आहे. फॉग ब्रश मारल्यानंतर आजची जी डिझाईन आहे ती सर्वप्रथम तुम्हाला दिसून जाईल. डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या डिझाईनसाठी आजचा जो पासवर्ड आहे भावांनो तो आहे 5555, तो आपल्याला झिप फाईलला टाकून घ्यायचा आहे. PSD file open करून मटेरियल एक्स्ट्रॅक्ट करून आपल्या जी डिझाईन असेल ती बनवायची आहे. आजची जी PSD file ती अशा पद्धतीने आपल्याला दिसून जाईल. आता मटेरियल एक्स्ट्रॅक्ट मटेरियल हे करण्यासाठी मटेरियल दिलेलं आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये ते कसं ॲड करायचं. सर्वप्रथम आपल्याला साईज टाकून घ्यायची आहे 10 बाय 10, रेझोल्युशन 300 पिक्सल इंचेस, क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हणल्यानंतर आपण ज्या फोल्डरमध्ये मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ते सर्वप्रथम फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ओपन केल्यानंतर आपण हे 13 PNG दिलेलं आहे. अशा पद्धतीने डिझाईन आहे ती. सर्वप्रथम बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर ओके म्हणायचं आहे. त्याला रेस्टराईज करून घ्यायचं आहे. दुसरी PNG add करायची आहे बैलांची, ती पण ॲड करून घ्यायची आहे. तिला पण रेस्टराईज करून घ्यायचं आहे. रेस्टराईज केल्यानंतर ब्रश ॲड करायचा आहे. ब्रश ॲड केल्यानंतर त्याला रेस्टराईज करून सॉफ्ट लाईट इफेक्ट द्यायचा आहे. सॉफ्ट लाईट इफेक्ट दिल्यानंतर ब्रश अशा पद्धतीने दिसून जाईल. ब्रश दिसून गेल्यानंतर बैलपोळा नाव आपल्याला डुप्लिकेट केलेलं आहे ते ॲड करायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर ते अशा पद्धतीने दिसून जाईल. त्याला सिम्पली आपण ॲडजस्टमेंट करू शकता. त्याला ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. रेस्टराईज करून ओव्हरले इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर ते पण अशा पद्धतीने हाईड होऊन जाईल फोटोशॉपमध्ये. तिसरी PNG bailpola नाव टाकून घ्यायचं आहे. बैलपोळा नाव टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दिसून जाईल नाव. त्याला पण रेस्टराईज करून घ्यायचं आहे. रेस्टराईज केल्यानंतर निमित्त सर्व शेतकऱ्या बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. हे टेक्स्ट आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर रेस्टराईज करून घ्यायचं आहे. पुढची PNG आपल्याला ॲड करून घ्यायची. पुढची PNG जर आपल्याला तुम्हाला फोटो टाकायचा असेल तर डिझाईनमध्ये आपण पट्टीसुद्धा दिलेली आहे. सर्वप्रथम पहिली पट्टी ॲड करून घ्यायची आहे. पट्टी ॲड केल्यानंतर दुसरी त्याच्यावरून आपण शेप तयार केलेला आहे अशा पद्धतीने, तो पण ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जो फोटो ॲड करायचा आहे तो फोटो ॲड करायचा आहे. आपण कृष्णा भाऊचा फोटो ॲड केलेला आहे. त्यानंतर शुभेच्छुक नाव ॲड करायचं आहे. शुभेच्छुक नाव ॲड केल्यानंतर आपलं नाव ॲड करायचं आहे. आपलं नाव ॲड केल्यानंतर त्याला क्रिएट म्हणायचं आहे, ओके म्हणायचं आहे. ओके झाल्यानंतर शेवटचा आपण PNG add दिलेला आहे फॉग ब्रश, तो अप्लाय करायचा आहे. फॉग ब्रश अप्लाय झाल्यानंतर आता इथं बैलांचा फोटो थोडा खाली आलेला आहे, त्याला ड्रॅग अँड ड्रॉप करून थोडा वर घ्यायचा आहे. वर घ्यायचा आहे, माऊसचं लेफ्ट बटन दाबून थोडा असा वर घ्यायचा आहे. वर घेतल्यानंतर अशा पद्धतीने घ्यायचा आहे. सिम्पली मित्रांनो, तुम्हाला फॉग ब्रश कसा मारायचा आहे ते आपण सांगून देऊ. सर्वप्रथम न्यू लेअर घ्यायची आहे. न्यू लेअर घेतल्यानंतर 3500 आपल्या फोटोशॉपमध्ये 3500 नंबरचा ब्रश सिलेक्ट करायचा आहे. ब्रशमध्ये जाऊन इथं 3500 नंबरचा ब्रश सिलेक्ट करायचा आहे. 3500 नंबरचा ब्रश सिलेक्ट केल्यानंतर त्याची ऑपेसिटी आपल्याला 8-9 ठेवायची आहे. 8-9 ठेवल्यानंतर व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे. व्हाईट कलर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला साईडनं फॉग ब्रश मारायचा आहे. सर्वप्रथम झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्यानंतर सिम्पली असे ड्रॅगिंग करायचं आहे. ड्रॅगिंग केल्यानंतर ब्रश अप्लाय होईल. ब्रश अप्लाय झाल्यानंतर माऊसचं लेफ्ट राईट बटन क्लिक करत जायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ब्रश अप्लाय करायचा आहे त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने मारू शकतो. मारल्यानंतर अशा पद्धतीने आपण मारू शकतो. फॉग ब्रश कसा अप्लाय करायचा ते आज आपण शिकलो आहोत. त्यानंतर एका भाऊची कमेंट आली ती व्हिडिओखाली, बॅनर आम्हाला बनवता येत नाही, बॅनर कसा क्रिएट करायचा आहे, ब्रश कसे अप्लाय करायचे आहे, ते आज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बॅनरविषयी माहिती किंवा ब्रश कसे अप्लाय करायचे, कसे ब्रश मारायचे ते आज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बैलपोळानिमित्त बॅनर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा जो पासवर्ड आहे तो व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पासवर्डविषयी कमेंट करू नका. जर डिझाईन तुम्हाला खूप आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हा, तिथं आपण मटेरियल टाकत असतो. डिझाईन कधी येणार आहे, कधी जाणार आहे हे आपण टेलिग्रामला देत जातो.